ज्या शाळेमध्ये माझे वडील शिकले, माझा भाऊ शिकला, मी शिकलो, माझी मुलगीसुद्धा त्याच शाळेत शिकत आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत आहे. आज व्हिडिओ करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे आज जिजाऊ ही शाळेला जात आहे. शाळेचा आज तिचा पहिला दिवस आहे, त्यामुळं घरात तिची आरती करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटोचे दर्शन घेऊन मग ती शाळेला निघणार आहे. मित्रांनो, आयुष्याची सुरुवात.
आशीर्वाद चांगलं होते माझे नात. हा. कल्याण होते बाईचं माझा आशीर्वाद. अभ्यास चांगलं करा.
पड. ओके. राहणार राहणार. हां, चल. हां, सांग. हां हां, ओके ओके, चालतंय. हां, तुला जे येते ते म्हण. घे, चल. हां, थांब रे, आलो. हां. ओके.
मी कसं म्हटलं तसं म्हणा. चला रे मुलांनो शाळेला. हे चला रे मुलांनो शाळेच्या ऐवजी मी जरा तुम्हाला हे पाठ असलेलं गाणं काय आहे माहितीये का? ऐकलेलं तुम्ही? चांदण चांदण झाली रात, ह्या चालीत म्हणा. चला रे मुलांनो शाळेला. चला चला रे मुलांनो शाळेला. आता शाळेला येताना यायचंय कसं बघा. आई बाबा मला नटवाना, लवकर शाळेत पाठवाना. जरा सोपे शब्दात मोठ्याने म्हणा ना. आई बाबा मला नटवाना. आता जरा आवाज छान वाटतो, ह्याच्यापेक्षा मोठा. आई बाबा मला नटवाना,
असे कार्यक्रम जेव्हा घेता, असे व्हिडिओ काढून मला
लवकर शाळेत पाठवाना.
आमची भूमिका सकारात्मक आहे.
वही पेन द्या ना लिहायला.
चला चला रे मुलांनो शाळेला, चला रे मुलांनो शाळेला, चला चला रे मुलांनो शाळेला. शाळेची घंटा वाजली रे, मैदानात पोरही जमली रे. शाळेची घंटा वाजली रे, मैदानात पोर जमली रे. तालात परिपाठ गायला, परी गाय पाठवा नाही, तालात परिपाठ गायला. चला चला रे मुलांनो शाळेला. शाळेचा वर्ग झाला सुरू, लेखन वाचन चला करू. एक सुरात कविता गायला. हे येईच ना तुम्हाला. चला चला रे मुलांनो शाळेला, चला रे मुलांनो शाळेला. आवाज पुन्हा कमी झाला.
मला बोलू.
चला चला रे मुलांनो शाळेला.
शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष तथा शालेय समितीचे सभापती आदरणीय डिके तात्या हे कार्यक्रमास उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक भुजबळ सर यांचं देखील या प्रवेश उत्सवाच्या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात पुस्तकांचं वाटप करायचं आहे. या माता पालक पुढे या. हा पुस्तक वाटप आपल्या हस्ते आहे. पुस्तकांचं वाटप प्रातिनिधिक स्वरूपात होत आहे. इतर विद्यार्थ्यांना सुद्धा आजच पुस्तकं मिळणार आहेत वर्गामध्ये गेल्यानंतर. फक्त आपल्या हस्ते पुस्तकं द्यायचे त्या विद्यार्थ्यांना.
त्याचे प्रवेश आपल्या शाळेमध्ये सुरू आहेत. <clears throat> त्यासोबतच पहिलीचे सुद्धा प्रवेश सुरू आहेत. पहिलीचे तीन वर्ग आपल्या शाळेत आहेत, अ, ब, क, आणि तिन्ही वर्गाला CBSE मधूनच शिक्षण यावर्षीपासून सुरू आहे. आपल्या महाराष्ट्र सरकारनेच जाहीर केलंय की पहिलीपासून CBSE अभ्यासक्रम.
शाळेतर्फे स्वागत करीत आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय भोजने साहेब, कोषाध्यक्ष ढेके तात्या, सर्व शिक्षक, मुख्याध्यापक वर्ग, शिक्षिका आणि जमलेले सर्व पालक वर्ग, महिला भगिनी, मला सांगण्यास आनंद होतो की एवढ्या मोठ्या संख्येने पहिल्याच दिवशी आपली उपस्थिती पाहून मला खरोखरच आनंद झाला. ग्रामीण भागामध्ये सुद्धा आज शैक्षणिक जागृतता जी निर्माण झालेली आहे ती फार मोठी आहे आणि याला आपण संस्थाचालक म्हणा किंवा आपण शिक्षक या नात्याने याला आपण न्याय दिला पाहिजे आणि आपण या विद्यार्थ्यांचं भविष्य कसं चांगलं होईल या दृष्टिकोन पाहणं गरजेचं आहे. आमच्या संस्थेने यावर्षीपासून प्राथमिक स्तरावरती म्हणजे पूर्व प्राथमिक स्तरावरती नर्सरी, LKG, UKG हे वर्ग सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कुठलाही आम्ही संस्थेला पैसे न घेता म्हणजे फक्त वाहतूक खर्च आणि त्या मुलांना येणारा खर्च विचारात घेऊन आम्ही फक्त पूर्व प्राथमिकला 60,000 रुपये फीस ठेवलेली आहे आणि बाहेरच्या जे मुलं आहेत त्यांना 9,000 अशी फीस ठेवलेली आहे. नाममात्र दरामध्ये आम्ही ही सुविधा आपल्या शाळेमध्ये उपलब्ध करून देत आहे. शासनाचं देखील असंच प्रस्तावित धोरण आहे की पहिलीला हे तीन वर्ग आता जोडण्यात येणार आहेत, म्हणजे LKG, nursery, LKG, UKG आणि पहिली दुसरी असे पाच हे वर्ग आता एकत्रित होणार आहेत. भविष्य काळामध्ये आता हे वर्ग याला जोडले जाणार आहेत, अंगणवाडी सुद्धा याला जोडले जाणार आहे. याचा विचार करून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. मला पालकांना अशी विनंती करायची आहे की बाहेर बघितलं 20,000, 25,000 फीस आहे, तेवढे फीस तुम्ही देण्यापेक्षा तुम्ही आपल्याच गावातल्या शाळेमध्ये तुम्ही जर प्रवेश आपल्या पाल्यांना दिला तर निश्चितच आम्ही आमच्या परीने आम्ही न्याय देऊ. तुमच्या काही ज्या उणीवा असतील किंवा तुमच्या काही सूचना असतील तर जरूर आम्हाला रास्त आम्हाला तुम्ही कळवा. आपल्या पाल्यांना आमच्या महाविद्यालयात, आमच्या शाळेमध्ये प्रवेश घेण्याबद्दल तुम्ही चर्चा करा. बाहेरची शाळा आणि शाळा दोन्ही तुलना करा. एक नावाजलेली आपली शैक्षणिक संस्था आहे, या संस्थेमध्ये निश्चितच आपल्या पाल्याचा विकास होईल हे आम्ही पाहू. आम्ही कुठलीही उणीव भासू देणार नाही. फक्त आपण काय अडचणी असतील तर ते आमच्या कानावर घाला. आम्ही कुठलाही म्हणजे व्यापारी पद्धतीने शाळा न चालवता फक्त केवळ आणि केवळ शैक्षणिक विकास कसा आपल्या गावचा होईल, आपल्या विद्यार्थ्यांचा होईल, एवढाच आम्ही विचार करून ही योजना आम्ही अंमलात आणलेली आहे. पालकांनी आम्हाला सहकार्य केलं तर निश्चितच आम्ही ही भावी पिढी एक चांगली सुदृढ आणि सक्षम बनवू, एवढा विश्वास मी पालकांना देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय हिंद.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय उपस्थिती, सर्व संस्थेचे आमच्या पदाधिकारी, उपस्थित पालकवर्ग, सर्व शिक्षक वृंद आणि विद्यार्थी मित्रांनो, आजपासून नवीन शैक्षणिक वर्ष 2025-26 आज सुरुवात झालेली आहे. त्या शैक्षणिक वर्षाच्या निमित्तानं सर्व विद्यार्थ्यांना मी आमच्या श्री बसवेश्वर प्राथमिक शाळेकडून हार्दिक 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 अशा शुभेच्छा देतो. आणि आत्ताच पनवेल सरांनी सांगितलं की ही संकल्पना आमच्या संस्थेचीच आहे. आमच्या संस्थेने विचार केला की बाबा, आपली एक जुनी संस्था आहे, 1937ची ही संस्था आहे आणि आपल्या संस्थेतून हे LKG, UKG म्हणजे पूर्व प्राथमिकचे वर्ग नर्सरीसहित चालू करावं अशी संकल्पना त्यांनी मांडली आणि सर्व शिक्षकांनी त्याला होकार दिला आणि सर्वांच्या बैठकीतून आपण ठरलं आणि आम्ही सर्व पालकाशी संपर्क साधला. पालकांचा सुद्धा प्रतिसाद खूप चांगला आहे आणि नुसतं जेवळीच नाही तर दक्षिण जेवळी, रुद्रवाडी, पश्चिम तांडा, पूर्व तांडा, हिप्परगा, पांढरी, वडगाववाडी या गावात आम्ही संपर्क साधून आणि लोकांना आश्चर्य वाटलं, कारण या इंग्लिश स्कूलच्या माध्यमातून बरेच लोक जास्त पैसे उकळतात पालकाकडून आणि शहरातले पालक भरतात सुद्धा, रांग लावून पैसे भरतात. पण आपल्या ग्रामीण भागातला हा शेतकरी वर्ग आहे, हा पालक आहे, त्याच्याकडं एक तर पैशाच्या अडचणी, निसर्ग साथ देत नाही आणि त्या विवंचनेतल्या शेतकऱ्याला आपण कुठे त्यांच्या पाल्याला चांगलं शिक्षण द्यावं हा आमच्या शिक्षण संस्थेचा उद्देश आहे. आणि त्याच निव्वळ उद्देशानं ना नफा ना तोटा. आता किती सांगितलं फीस? पनवेल सरांनी सांगितलं आता की 7,000 रुपये फीस ही वाहतुकीची फीस आहे. आपण शिकवण्याचे पैसे किंवा इमारत भाडं असं कुठलेच पैसे घेत नाही, कारण बाकीच्या आता आपल्या शेजारी शाळा आहेत, 22,000, 24,000 फीस आहे. आपण फक्त 7,000, 9,000 अशी फीस आकारतोय. तरी पालकांनी आता पनवेल सरांनी सांगितल्याप्रमाणे मी सुद्धा सर्व पालकांना विनम्र असं आवाहन करतो की आपण आपल्या पाल्याचा प्रवेश आमच्या शाळेमध्ये, मग ते पहिली असेल, दुसरी असेल, तिसरी असेल, चौथी असेल किंवा पूर्व प्राथमिकचे वर्ग असतील, LKG, UKG, या शाळेत प्रवेश द्यावा आणि निश्चितपणे या शाळेची गुणवत्ता आहेच अगोदर, पण याहीपेक्षा अगोदर चांगल्या पद्धतीनं आमचे शिक्षक वृंद काम करतील आणि गुणवत्ता आपणाला देतील असा तुम्हाला मी विश्वास देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पालक प्रतिनिधी यांना विनंती आहे की त्यांनी आपलं मत व्यक्त करावं. हे पहिल्यांदा आपलं मत व्यक्त करतील.
सर्वांना, सर्व विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण ज्या शाळेमध्ये शिक्षण घेतोय ह्या शाळेची महती खूप मोठी आहे मित्रांनो. या शाळेने या तालुक्याला, या राज्याला, या देशाला अनेक सैनिक, वेगवेगळे अधिकारी असे घडवून दिले. 88 वर्षामध्ये आपण पदार्पण करत आहोत शाळेच्या. 1937ची आपली शाळा स्थापना आहे. तेव्हापासून तालुक्यामध्ये जरी कोणी कोण बाकावेचा असेल, कोण कानेगावचा असेल, कोण माखणीचा असेल, तर त्याचं शिक्षण पूर्वी हे जीवंत झालेलं असणं हे पूर्वीपासूनच आहे मित्रांनो. आपल्या या शाळेची महिमा खूप मोठी आहे, परंतु काही गोष्टी होत असतात आयुष्यामध्ये, जसं चढ उतार येत असतात तसे सुद्धा काही प्रसंग घडत असतात. परंतु सापाच्या अंगावरून कातीन कशी निघून जाते त्या पद्धतीनं पनोरे सरांच्या माध्यमातून, भुजबळ सरांच्या माध्यमातून, या सर्व नवीन प्रयत्नातून ज्या पद्धतीने शाळा झेप घेत आहे, पालक म्हणून आम्हाला सुद्धा खूप आनंद वाटतोय. आणि आमची अपेक्षा एवढीच आहे, आमच्या टायमाला जे शिक्षण होतं, मी 2010चा दहावीचा विद्यार्थी आहे, आमच्या टायमाला जे शिक्षण होतं ते शिक्षण याच्या पुढेही मिळत राहो एवढीच प्रामाणिक अपेक्षा करतो. आणि विद्यार्थ्यांना, शिक्षकांना आणि सर्वांनाच या नवीन वर्षाच्या शाळेच्या सुरुवातीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आमच्या या छोटेखानी स्वागत समारंभासाठी किंवा पाठ्यपुस्तक वाटपासाठी, नवागत विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी आमच्या शिक्षण संस्थेचे अध्यक्ष या ठिकाणी आम्हाला उपलब्ध झाले. प्रथमतः आम्ही त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच सहसचिव साहेब यांनी लातूरवरून प्रवास करून इथं शाळेच्या पहिल्या दिवशी आम्हाला शुभेच्छा आणि प्रबलन देण्यासाठी किंवा मनोधैर्य वाढवण्यासाठी मार्गदर्शन केले, त्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त करतो. तसेच तात्या आमचे खजिनदार यांनी सुद्धा शाळेच्या पहिल्या दिवशी आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचंही मनापासून आभार. तसंच प्रचंड उत्स्फूर्त सहभाग ज्यांचा आपल्याला म्हणता येईल, माता पालक आणि ग्रामस्थ यांचं सुद्धा आमच्या या नवीन उपक्रमाला तुम्ही पाठबळ देत आहात. पहिल्याच दिवशी उत्साहाने येऊन प्रवेश घेत असा आहात पूर्व प्राथमिक आणि प्राथमिकसाठी, तुमचेही आभार व्यक्त करतो. आणि आता आजचा हा प्रवेशोत्सव संपला असं जाहीर करतो. आता पहिलीच्या मुलांसाठी सर जरा.